एखाद्या महिलेच्या शारीरिक रचनेवर टिप्पणी करताय तर सावधान. एखाद्या सुडौल महिलेची शारीरिक रचना अर्थात तिची फिगर पाहून तुम्ही जाहीररित्या कमेंट केली आणि त्या महिलेने त्यावर आक्षेप घेतला तर तुम्हाला जेलची हवा खावी लागणार, असाच निर्णय केरळ हायकोर्टाने दिला आहे. अशी टिप्पणी करणे लैंगिक छळाच्या अंतर्गत दंडनीय गुन्हा असल्याचे न्यायमूर्ती ए बदरुद्दीन यांच्या खंडपीठाने म्हटले आहे. या खटल्यात महिलेने आरोप केला होता की आरोपी 2013 पासून तिच्या विरुद्ध अपशब्द वापरत होता. त्यानंतर 2016-17 मध्ये त्याने आक्षेपार्ह संदेश आणि व्हॉइस कॉल करण्यास सुरुवात केली. तक्रारदार महिला आणि आरोपी दोघेही केरळ विद्युत मंडळात काम करतात. महिलेच्या तक्रारीनुसार आरोपीवर भारतीय दंड संहितेच्या कलम 354 ए लैंगिक छळ आणि 509 स्त्रियांच्या प्रतिष्ठेला अपमानास्पद आणि केरळ पोलीस कायद्याच्या कलम 120 ओ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा रद्द करण्याची मागणी करताना आरोपीने असा दावा केला की एखाद्याच्या सुंदर शरीरावर टिप्पणी करणे हे भारतीय दंडविधानाच्या कलम 354 ए आणि 509 तसेच केरळ पोलीस कायद्याच्या कलम 120 ओ अंतर्गत लैंगिकरित्या रंगीत टिप्पणी मानले जाऊ शकत नाही. याचवेळी फिर्यादी आणि महिलेने युक्तिवाद केला की आरोपीच्या फोन कॉल्स आणि संदेशांमध्ये अशोभनीय टिप्पण्या आहेत, ज्याचा उद्देश पीडितेचा छळ करणे आणि तिच्या प्रतिष्ठेला धक्का देणे आहे. लाईव्ह लॉ रिपोर्टनुसार फिर्यादीने असेही म्हटले आहे की विद्युत मंडळात काम करत असताना आरोपीने महिलेच्या शरीराकडे पाहून फाईन असे म्हटले होते.